नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पितृदोष म्हणजे नक्की काय, पितृदोष असल्यानंतर आपल्याला कोणता त्रास होतो, आपली कोणती कामे होत नाहीत, आपल्या घरात सतत भांडणे वादविवाद चालू राहतात, त्याचबरोबर अजून काही अडचणी असतात. तर आज आपण पितृदोषावर खास उपाय बघणार आहोत, सेवा बघणार आहोत. तर बघा, पितृदोष म्हणजे काय, तर मागच्या 3 पिढ्यांची कोणी पुरुष व्यक्ती अपघातात, कमी वयात, आजारी पडून, साप चावून, आत्महत्या करून किंवा मागच्या पिढीपासून घरातून कुणी दैवी नाग म्हणजे साप महादेवांच्या लिंगावर असणारा खेळणारा मारला असेल तर हा पितृदोष लागतो. बघा, प्रत्येक माणसाला वाटतं की आपण अजून जगावं, कोणालाही मरण यावं असं वाटत नसतं. पण काही कारणास्तव एखाद्या माणसाचं अपघातात निधन होतं किंवा काही कारणाने निधन होतं, त्यानंतर त्याच्या इच्छा पाठीमागे अपुऱ्याच राहतात आणि आपल्याला पितृदोष लागत असतो. तर बघा, स्त्रीदोष म्हणजे काय, तर आत्महत्या, नको असताना घटस्फोट देणे, घरातून काढून टाकणे, अतिशय त्रासदायक वागणूक, मिळून तडफडून मरण आलेली स्त्री, इस्टेट असताना तिची फरफट करणे, तिच्या वाटेचा हिस्सा बळकावून तिला त्रास देणे आणि मग ज्यास आपण तळतळाट म्हणतो त्याला स्त्रीदोष असे म्हणतात. स्त्रीदोषमध्येच मातृदोषाची पूजा एकत्रित केली तर चालते. निसंतान म्हणजे निपुत्रिक दोष, ज्या जातकांना मुलं मुली झाले नाहीत किंवा जगले नाहीत, शास्त्रीयदृष्ट्या निसान माणसांची विकत घेतलेली इस्टेटही फलित होत नाही आणि दिलेले दान, अन्नदान काहीही फलित नसते. आपल्या नात्यात अशी व्यक्ती असेल तर भाऊबंदांना मातृ पितृदोष लागतो. म्हणजे बघा, ज्या लोकांना संतान प्राप्ती नाही अशा लोकांची आपण घेतलेली इस्टेट आपल्याला सुद्धा ती उपयोगी पडत नाही, म्हणजे आपल्याला त्याचे दोष लागत असतात. कन्यादोष, लग्नाच्या आधी मयत मुलगी, घर सोडून गेलेली मुलगी, घराण्यातून एखाद्या मुलीचे लग्न कुणापासून मोडले आहे, साखरपुडा मोडला आहे, आपल्यापासून त्रासून जाऊन एखाद्या मुलीने आत्महत्या केली किंवा घर सोडून जाणे असे प्रकार मुलींसाठी झाले तर कन्यादोष लागतो. तसे दैवी नाग किंवा साप मारला गेला असेल. आणि ब्राह्मण दोष काय आहे आपण आता बघू. ब्राह्मण दोष म्हणजे काय, तर आपण ब्राह्मणाला देव समजून पूजा करतो, पण त्यांचा किंवा त्यांच्या स्त्रियांचा अपमान आपणाकडून झाला तर हा ब्राह्मण दोष लागतो. बघा, आता बघा, कन्यादोष म्हणजे एखाद्या मुलीची आपण हत्या केली किंवा तिला त्रास झाला आपल्या वागण्यामुळे, तिने स्वतःच्या जीवाचं जर काही बरं वाईट केलं तर त्याला कन्यादोष म्हणतात. आणि बघा, प्रत्येक माणसाला वाटत असतं की आपलं जीवन व्यवस्थित जगावं, आपल्याला कोणत्या अडचणी येऊ नयेत, त्याचबरोबर आपलं वैवाहिक जीवनसुद्धा सुखी असावं.
पण बघा, जर पितृदोष असेल तर आपलं एकही कामात आपल्याला यश मिळत नाही, प्रत्येक कामात अपयशच मिळत असतं. अगदी आपण काय म्हणतो बघा, हातातोंडाला आलेला घास सुद्धा आपला हिसकावून घेतल्यासारखा होतो. म्हणजे बघा, असं वाटतं आता 99% काम झालेलं आहे, आता फक्त 1% काम राहिलेलं आहे आणि ते सुद्धा पूर्ण होईल असं वाटत असताना अचानक ते काम आपल्याकडून न होणं म्हणजे ते काम विस्कडणं असं म्हणतो आपण. तर ही कारणे आहेत बघा पितृदोषाची आणि आपल्याला समजत नाही. आपण म्हणतो आमच्या घरात असं काही झालेलं नाही, पण आपल्याला माहीत नसतं. 3 पिढ्यांमध्ये तुम्ही घरात विचारा, चौकशी करा, असं कधी कुठं काही झालं आहे का आपल्या घरात पाठीमागे. बघा, आता एखादा व्यक्ती आपल्या घरातील रस्त्याने सहज चाललेला आहे आणि चालता चालता जर त्याचा ॲक्सिडेंट झाला, बघा त्याला वाटलं असेल का की आता आपला मृत्यू आज होणार आहे. त्याच्याही काहीतरी इच्छा असणार आहे, त्याची काही कामे अपुरी असणार आहेत आणि त्याला मध्ये सोडून द्यावं लागतं, म्हणजे त्याला त्याचा जीव गमवावा लागतो आणि मग आपल्याला पितृदोष लागत असतो. बघा, आता एखादी व्यक्ती पाण्यात पडली, तिला पोहता येत नाही आणि ती जर पाण्यात बुडून गेली तर तिची सुद्धा काहीतरी इच्छा असते ना पाठीमागं. बघा, ज्या लोकांचं एकदम वय झालेलं असतं, जी लोकं म्हातारी असतात त्यांचं झालेलं नाही, ते वेगळं आलं. पण तरुण वयात जी मुलं मुली गेलेली असतात, घरातली मोठी व्यक्ती आपली गेलेली असते, त्यांचे पितृदोष आपल्याला 100% लागतात. तर त्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. जर आपण ते काम व्यवस्थित केलं, आपण सेवा केल्या तर बघा तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे, कोणत्याच कामात तुम्हाला अपयश मिळणार नाही. तुमच्या घरात सुखी आनंदी जीवन सगळी लोकं जगणार आहेत. बघा, आता जर पितृदोष असेल तर संतानप्राप्तीसुद्धा आपल्याला खूप अडचणी येत राहतात. एकतर संतानप्राप्ती होताना आपल्याला त्रास होत राहतो आणि जरी ती संतान झाली तरीही ती व्यवस्थित न होणं, म्हणजे गर्भाची वाढ न होणं, मुलांचा विकास व्यवस्थित न होणं, अशी बरीच काही कारणे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात जर बघा मुलं किंवा मुली विवाहाच्या ह्याच्यात आलेले असतात आणि त्यांचे विवाह लवकर न होणं ही सुद्धा पितृदोषाची कारणे आहेत. तर आपल्याला जर त्यातून बाहेर पडायचं असेल तर काय करायचं आहे बघा, घरामध्ये 3 गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेत, 3 नवनाथ पारायण करायचे आहेत आणि 3 श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण करायचे आहेत. रोज संध्याकाळी दिवस मावळताना उंबरठ्याजवळ एक जायफळ जाळायचं आहे. ही जर सेवा तुम्ही केली तर तुम्हाला पितृदोषातून नक्कीच मुक्ती मिळणार आहे आणि तुमची कामं व्यवस्थित होणार आहेत. अनुभवसिद्ध उपाय आहे, नक्की करून बघा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.